नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, हरचली शाळा, प्राथमिक शाळा कुंभवडे नंबर 4 आणि याच्या बाजूक तारळ गावातील इकडे कांबळेवाडी, सुनील कांबळे बुवा यांच्या घरी मी आता चाललो इकडे आणि तिकडचे त्यांची मी गणपती दाखवणार आहे. पूर्ण भाग त्यांचा दाखवणार आहे इकडे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, ही वेतकरवाडी इकडे हरचली रोड तिकडे गेलेलो आणि ह्या रोडने मी आता खाली खाली जाणार आहे इकडे त्यांच्या वाडीत. तुमका दाखवते तिकडचा परिसर. हे बघा, कांबळी टेंबाकडे जाणार रस्तो इकडे आणि इकडे तिकडचो मी तुमका परिसर दाखवतो इकडे. बघा निसर्ग काय आहे तो इकडे. हे बघा, आता मी इकडे ब्रिजवर इलोय. हे बघा, इकडे व्हाळा, इकडे व्हाळा करून ब्रिज घातलेला इकडे. हे बघा, त्या बाजूक तिकडे समोर तारळ गाव आणि इकडे पाठी कुंभवडे गाव. या दोन सीमेवरती कांबळीवाडी म्हणून हा. ही तारळ गावात मोठा कांबळीवाडी, कुंभवडे आणि तारळ याच्या मधचो व्हाळा हो बघा. हे बघा. कुंभवड्यात जोडूनच ही कांबळेवाडी आहे, फक्त मधी व्हाळा. आता मी त्यांच्याकडे चाललो इकडे. बघा, असो पाणी मस्तपैकी इकडे व्हाळा का. हे बघा, इकडे पूर्वी केकदा वगैरे भेटायची. केकदा म्हणजे काय, असं एक फूल असतं, ती केकदा म्हणतो तिकडे गावी. हे बघा, इकडे ह्या झाडात इकडे लागायची. आता पूर्ण जंगलामुळं गच झालेला. हे बघा, आता कांबळीवाडीत जाणार रोड आहे इकडे. इकडे गाडी बिडी ST बिष्टी वळतं तिकडे. हे हो समोर जाणार तारळकडे रोड. हे बघा, इकडे बॅनरही लागलेला, गणेश उत्सव व नवरात्री उत्सव. आता मी त्यांच्याकडे चाललेलो इकडे पुढे पुढे.
बघा या जागेचं आणि मळ्या हे बघा कांबळेवाडीतील हो मळो आहे इकडे भात शेतीचो. आता भात जरा पुसवूक लागलेला आहे इकडे. लोकांनी भरपूर शेती केलेली आहे. आणि या बघा या रोडने मी आता त्यांच्या कांबळी टेंबावर चाललो इकडे. हे बघा सुनील बुवा यांच्या घरी मी आता इकडे चाललेलो आहे. आणि हे बघा इकडे पायवाट म्हणून अशी घाटी बांधलेली आहे रोड. हे बघा या बाजूक इकडे विहीर आहे. आणि असा या घाटींवरवर जातोय मी आता. या बाजूक इकडे मळो आहे बघा भात शेतीचो. बघा घाटीला या जमूक झाला वर चढता चढता. हे बघा सुनील कांबळे यांच्या मी आता घरी चाललो इकडे आणि बाजूचा इकडचा परिसर दाखवतोय. हे बघा मस्तपैकी हिरवळ आहे बाजू. हे बघा त्यांचा इकडे घर आहे इकडे. इकडे आता गणपतीनिमित्त इकडे सत्यनारायणाची पूजाही आहे इकडे. आता मी त्यांच्या घरी चाललो इकडे. हे बघा असं त्यांचं घर आहे बाजू. हे बघा चित्राई मस्त इकडे भिंतीवरती काढलेली आहे तिकडे त्यांनी. आणि बघा हे आमचे सुनील बुवा यांचा बघा भजनाचं सामान आहे इकडे. बघा पेटी पकवाज असं सामान आहे. आणि आता कंटिन्यू त्यांना बारी आहे तिकडे आपल्या गावात, तारळ म्हणा कुंभोडे गावात म्हणा आजूबाजू हे त्यांचे बारी असतात दररोज. आणि त्यांच्याकडे आज सत्यनारायणाची महापूजा आहे इकडे आणि पूजा चालू आहे. आता मी तुमका दाखवतो इकडे.
हे बघा, सुनील कांबळी याचे बंधू संतोष कांबळी आणि दुसऱ्याचं नाव काय? मिलिंद कांबळी. हे सत्यनारायणाच्या पूजेला इकडे बसलेले होते. आता मी तुमका दाखवतो, इकडे पूजा चालू आहे.
महाराज की जय.
हे बघा, दोन पूजा इकडे बांधलेले आहेत आणि पूजेक इकडे बसलेली आहेत.
प्रजाहितदक्ष असा अंगाजवट नावाचा एक राजा होता. सत्यनारायणाचा प्रसादाचा त्याग केल्यामुळे त्याला अतिशय दुःख सोसावे लागले होते. एकदा हा राजा अरण्यात गेला असता त्याने अनेक वृक्ष पाखरांची शिकार केली. नंतर तो विश्रांतीसाठी एका वटवृक्षाच्या सावलीत बसला. तेथे त्याने अनेक काही गुराखी गोपालाने मात्र राजासमोर प्रसाद ठेवून तो ग्रहण करण्याची त्यांना विनंती केली. परत येऊन गोपबांधवांनी श्रद्धेने प्रसाद भक्षण केला व संतुष्ट झाले. प्रसाद भक्षण न केल्यामुळे राजा मात्र अतिशय दुःखी झाला. त्याचे संपूर्ण मुलगे धनधान्य अन्य ऐश्वर्य नष्ट झाले. सत्यदेवाचा प्रसादाचा त्याग केल्यामुळे माझे सर्व वैभव नष्ट केले आहे असे त्याच्या लक्षात आले. हे लक्षात आल्यानंतर गोपालाने जेथे पूजन केले होते ते त्वरित उपस्थित झाला. त्यानंतर त्याने गोपजनासह भक्तियुक्त अंतःकरणाने भगवान सत्यदेवाचे पूजन करून प्रसाद घेतला. श्री सत्यदेवाच्या प्रसादाने धनधान्य अन्य वैभवासह 100 मुलगे त्यास परत मिळाले आणि पृथ्वीवर सर्व सुखाचा उपभोग घेऊन शेवटी तो मोक्षपुराला पोचला. सुख म्हणाला की विशिष्ट परमदुर्लभ असे सत्यनारायणाचे व्रत जो कोणी केव्हा ज्याची करतो, तिची परमपूर्ण कथा अशी भक्तीने श्रवण करतो, त्याला श्री सत्यनारायणाच्या कृपेने धनधान्य सर्व ऐश्वर्य प्राप्त होते. दरिद्र माणसाला धन मिळते, बंधनात सापडलेला बंधमुक्त होतो, भक्तियुक्त निर्भय होतो आणि इच्छित फळ प्राप्त होतो. शेवटी सत्यपदाला म्हणजे मोक्षाला जातो. विशेष अशा प्रकारचे परमपावन इच्छित पूर्ण करणारे हे व्रत मी तुम्हाला सांगितले. जो मानव भक्तिभावाने हे व्रत करेल तो निःसंशय यातून मुक्त होईल.
बघा, त्यांचे गणराय अशानावरती विराजमान झालेले
या कलियुगात फलप्रदान करणारे असे व्रत सांगितलेले आहे, कारण कोणताही मानव हे व्रत करू शकतो. या सत्यदेवाला कोणी काल कोणी सत्य असे म्हणतात. सत्यदेव किंवा सत्यनारायण या नावाने हे व्रत प्रचलित आहे. अशा प्रकारे विविध रूपे धारण करणारा, सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करणारा असा हा सनातन भगवान कलियुगात सत्यनारायण रूपात प्रख्यात होईल. ही कथा नियमित जो वाचेल किंवा श्रवण करेल त्याची सर्व पापे श्री सत्यदेवाच्या कृपेमुळे नष्ट होतील. इति स्कंदपुराणे श्री रेवाखंडे श्री सत्यनारायण कथा हा पंचमोध्याय संपूर्ण. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. भगवान श्री सत्यनारायण महाराज की जय. प्रसादाचे जोरदार
आरती करायची आहे.
बघा, मस्तपैकी याने इकडे सीन वगैरे बनवलेला.
द्रोण काय ठेवला?
आणि एक चमचा दे.
चमचा पण घ्या.
हे बघा, त्यांचं मेन कुळाचार म्हणून देवघर म्हणून म्हणतो तो आपल्या गावी या पद्धतीत. बघा, असं त्यांनी इकडे मस्तपैकी अशान त्याचं बनवलेला.
हे बघा सुनील कांबळी बुवा यांचा बारका पोरगा बघा इकडे मुलगा म्हणून. बाबू कितवीचा शाळेत? दुसरीचा. आता गणपती बाप्पा इलेले आहेत, आता मोदक बिदक भरपूर भेटत असेल ना खाऊ का? हे बघा आता आरत चालू झालेली आहे इकडे, दाखवतोय.
जय जय दीन सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त करती पुराण सवन, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून.
दोषयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता, भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे विप्रे पूर्वी व्रते आचरिले, पवित्र कौरण्य अंती त्याचे मोक्षपदाने. त्यापासून हे हृदया कलियुगी सकळा सुख झाले. भावार्थे पूजिता.
राजा रंका समाना पावसे श्रीपती भारती पावसे श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अष्टौ केशव राम नारायण दामोदर वासुदेव हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. महाराज की जय, महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय आम्ही बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुझाल पोटी. आयुष्य व्हावे तया तुला माझ्या सकळा हरीचा दासा. कल्पनेची बाधा न लागो कदा काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. नामा म्हणे दया असावे कल्याण, ज्याच्या मुखी निदान पांडुरंग. महाराज की जय.
हे बघा, हे संतोष कांबळी हे आता पूजेक बसलेले होते आणि या वहिनी आता नाव घेतात. स्टार्ट.
घरात बसले महागणपती, संतोष रावांचं नाव घेते मी सौभाग्यवती.
सध्या आमच्या वाडीमध्ये मोठा माणूस जास्त कोण आहे?
नाही, थांबा, पाया पडू. अरे, सगळ्यांचे पाय पडतो. सगळ्यांचे पाय पडू लागतात. असा व्हायचा पाया पड, ज्याचे आम्ही पाया पडतो आमका 500ची नोट द्यायची. हा, पडलं त्यांनी.
यांच्या पाया पडलं का?
हा, सगळ्यांचे पडून झाले आता.
हे बघा, मी आता कांबळी टेंबावर येले सुनील कांबळी यांच्या घरी आणि त्यांचे बंधू होत. आता ते पूजेसाठी बसलेलेच होते आणि खास गणपतीसाठी मुंबईवरनं इलेले होत. आणि काका जरा माहिती सांगतात गणपती, काय तुम्ही अनुभव घेतला या कोकणाचा, जरा सांगा त्याच्याबद्दल.
माहिती म्हणजे खरो गणेश उत्सव जो असता तो मुंबईत नसता, तो गावाक असता. सगळी रीती परंपरा पूजा पाठ सगळा सगळा गावाक असता. म्हणून आम्ही काय करतो, कधी पण गावाक येवचा झाला की पहिली म्हणजे सुट्टी काढू लागता. सुट्टी गावक नाही तर सुट्टी काढूसाठी सगळ्या सगळ्या लोकांबरोबर भांडणं करू लागतात, तेव्हा सुट्टी भेटतात. सुट्टी भेटली की नंतर आता तिकिटीचा प्रश्न, मग परत तिकीट काढू लागता. तिकीट काढली की मग ट्रेनवर टायमावर नव्हती अजिबात. मी कलच इलाय गावावरनं आणि मुंबईतले गणपती मी सगळे बघितलंय. मुंबईतले गणपती तुमका माहिती असतात, मोठे मोठे गणपती.
मोठे मोठे गणपती असतात मुंबईत.
पण तेवढी त्यांची सेवा नाही होत जशी सेवा त्यांची होऊ हवी. आणि इकडे गावात कसा पूजापाठ आरती बिरती सगळे व्यवस्थित टायमावर व्यवस्थित होतात आणि सगळं मान गणपतीक बरोबर भेटतात. तर कलच मी इलय आणि येताना भरपूर गर्दी भेटली. आमची गाडी बहुतेक 4 ते 5 तास लेट होती. आणि इलय जेव्हा घरात बसलंय, जेव्हा भेटलंय घरात, तेव्हा बरा वाटला बघून. मंडप सगळा व्यवस्थित, आपलं घर भरलेला सगळे चाकरमानी मुंबईवरनं गावात येतात आणि सगळ्यांका एकच भावना असतं की पूजापाठ व्यवस्थित करूच्या.
घर भरलेला वाटतं एकदम.
आणि मेन म्हणजे आमच्या कांबळी टेम म्हणजे भजनासाठी फेमस आहे. आमची भजना पूर्ण राजापूर तालुक्यात फेमस आहे. तेव्हा आम्ही कधी पण घराकडे इलो तर तुमका घरात गावचे नाही, संध्याकाळी 5 वाजता निघतो आम्ही, रात्री 1-2 वाजता भजना बिजना आणि इकडचो गणेशोत्सव म्हणजे जाताना पालखीतना गणपती घेऊन जातात.
बदनांकच जातात.
आणि इकडे डीजे बीजे नाही. मुंबईत डीजे वाट लावून टाकला ना. इकडे भजना, आरती, फुगडे, ढोल ताशा, म्हणजे जे गणपती बरोबर जी गोष्ट हवी ती बरोबर टायमावर भेटता.
ढोल,
आणि त्यामुळे कोकणातलो गणेशोत्सव जो हा तो जरा वेगळोच हा.
वेगळंच हा.
धूप अगरबत्तीचो वास, भजना भजना इकडे तिकडे गाजलेली भजना, जरा बरा वाटता.
बरं वाटतं आणि निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा मस्त वाटतं जरा.
आणि जेव्हा तुम्ही मे महिन्यात येतात गावात तेव्हा सगळा कोरडा पडलेला असता.
हो.
जेव्हा तुम्ही गणपतीत येतात तेव्हा सगळा हिरवळगार झालेला असता आणि सगळा बरा वाटता. ताजे ताजे भाजी अळू खाऊक भेटता, त्या दिवशी अळू खाऊक भेटता, अळू बिळू खाऊक भेटता व्यवस्थित. त्याच प्रकारे तुम्ही गावचा जेवण, चुलीवरचा जेवण भेटता व्यवस्थित, मोदक भेटतात चांगले खाऊ उघडीचे गणपतीमुळा.
गणपतीमुळा.
तर कोकणातलो गणेशोत्सव ह्यो वेगळोच हा. आणि बहुतेक वेळा जसं तुम्ही बघितलात आपल्या पट्ट्यातले गणपती 10 ते 11 दिवस बसतात आणि बाकीचे गणपती आहेत जे मेजरली मुंबईतले गणपती आहेत ते 1.5 दिवसां किंवा 5 दिवसांनी पोचवतात. तर ता एक वेगळा की 10 दिवस आपल्या गणपती बरोबर आपल्याला राहू भेटता सेवा करूक भेटता.
आणि सेवा करूक भेटता.
आणि भजना जे टाळ आयुष्यभर म्हणतात ना, वर्षभर जे टाळ आपल्या हातात नसतात, लॅपटॉपच्या मागे आम्ही फिरत असतो, ते आम्ही टाळ घेऊन म्हणजे भजना करतो. पूर्ण 10 दिवस जरा वेगळाच आनंद वाटतो.
वेगळाच वातावरण असतं. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, गंगाधर कांबळी म्हणून आमचे काठी व्यापारी, यांच्या इकडे घरी मी आता इलेलो इकडे आणि तुमका त्यांचं मी आता गणपती दाखवतोय.
अरे घे कुठला तरी काढून.
हे बघा, गणराया कसे विराजमान झालेत बघा आशानावरती आणि त्याची पूजाही झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मस्तपैकी यावर्षी मूर्ती आणलेली आहे आणि मकरही असं मस्तपैकी बनवलेला.
हे जगन्नाथ कांबळी यांचं घर आहे.
हां.
बोला तुम्ही, उल्लेख करा.
कांबळी बंधू यांच्या मी आता घरी इलेलो आहे आणि काका मुंबईवरून इलेले आहेत गणपतीसाठी.
पुण्यावरून.
पुण्यावरना. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते गणपती गेलेले होते तिकडे. आणि जरा गणपतीबद्दल माका माहिती सांगतात. गणपती या वर्षीचो उत्सव तुम्ही कसो साजरो करताय घरात आणि काय कार्यक्रम करताय याबद्दल जरा काका जरा माहिती सांगा.
परंपरागत चाललेला गणपती उत्सव हा आम्ही पण त्याची परंपरा राखत आलो आहे इथंपर्यंत.
हां हां.
हा, ते जवळजवळ 100 ते 110 वर्ष झालेली आहेत पूर्ण अगदी.
हां हां.
तरी ती परंपरा आम्ही एकत्र कुटुंब जगन्नाथ कांबळी यांचं, म्हणजे त्यांचे चुलते एकत्र होते, त्याच्यानंतर ते भाऊ एकत्र होते, त्याच्यानंतर आता आम्ही मंडळी आता 50-60 तरी झाले असेल, सर्व एकत्र आहे. पण गणपती उत्सवाला आम्ही एकत्र येतो इथं.
हां.
आणि मस्त की धमाल मजा कार्यक्रम करतो, भजन कीर्तन चालतात इथे, फुगड्या असतात, गावचे परंपरागत चाललेले सांस्कृतिक कार्यक्रम असतात इथं, महिलांच्या फुगड्या असतात, पुरुषांच्या फुगड्या असतात, चांगलं बघण्यासारखं कार्यक्रम असतो, त्याची आम्ही मजा घेतो. आणि ती मजा घेण्यासाठी आम्ही एवढा खर्च करून इथं असतो. पूर्ण 10 दिवस आम्ही गणपतीला येतो. आम्ही 3 टीम तयार केलेले, एक गौरीपर्यंत यायचं, त्याच्यानंतर पुढची टीम येतो आम्ही विसर्जनापर्यंत.
असा दरवर्षी तुम्ही येता इकडे?
दरवर्षी एकत्र येतो आम्ही.
एकत्र येता आणि असा उत्सव तुम्ही साजरा करताय.
हो, असा उत्सव आहे. शहरामध्ये आम्ही अलग अलग असतो, पण घरी आल्यानंतर आम्ही एकत्र जेवणं, खाणं, उठणं, बसणं, चहा पिणं, मजा असते अगदी गावची अगदी अशी.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हा? गणपती बाप्पा. हे बघा, पूजेचं जेवण आहे तिकडे. हे बघा, इकडे वाटतं जेवण.
चार पानं सोडा उपवास करायची. आणि पुढे प्रकाश ना
पशा.
ही लावली पाहिजे ना? लावू मी कोण लावू?
तुम्ही लावा. लावा ना कोणतरी.
चालेल ना?
पूजा मला पूजेचे
टिकली लावू.
गप्पे गप्पे.
काय नाही.